छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमजली झुंजायाची रीत. आईच्या गर्भात उमजली झुंजायाची रीत. तलवारीशी लगीन लागल, जडली वेडी प्रीत. लाख संकट झेलून घेई अशी पहाडी छाती. देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. हो भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नवा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो. छत्रपती श्री शिवाजी महाराज की सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
जय.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा,
गर्जा महाराष्ट्र माझा.
ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सहसर साऊनी उठले शेले. रिकी भीत टाकले पाय झेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात. उसळले धुळीचे मेघ सात निमिषात. वेडात मराठे वीर दौडले सात. वेडात मराठे
वीर दौडले सात.
दगडावर दिसतील अजून तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजून रंग रक्ताचा. क्षितिजावर उठतो अजून मेघ मातीचा. अद्याप वीरानी कुणी वाऱ्यावर गातो, अद्याप वीरानी कुणी वाऱ्यावर गातो. वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले.
सात.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, हर हर छत्रपती श्री श्री संभाजी महाराज की
जय. जय शिवाजी. जय भवानी. महादेव. जय.